आज नंदुरबार लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिरपूरमध्ये विजय संकल्प मेळावा घेतला. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना फडणवीस यांनी उत्तर महाराष्ट्रातील आठही जागा आम्ही चांगल्या प्रकारे जिंकणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. तसेच उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर जोरदार पलटवार केला आहे. उद्धव ठाकरे यांनी मनसेच्या पाठिंब्याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यानं याला प्रत्युत्तर करत मराठी माणसाचे ठेकेदार ते नाहीत, ते म्हणजे मराठी नाही, ते म्हणजे महाराष्ट्र नाही. आम्ही देखील मराठी आहोत आणि मुंबईतील मराठी माणसाला आम्ही निर्वासित केलं आहे, असा हल्लाबोल उद्धव ठाकरेंवर त्यांनी केला आहे. तसेच सर्व प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील या पवारांच्या वक्तव्यावर उत्तर देत फडणवीस यांनी आपला पक्ष चालवणं पवारांना शक्य नसावं म्हणून त्यांच्या डोक्यात हा विचार आला आणि पवारांना नवीन पक्ष बनवून पुन्हा ते काँग्रेसमध्ये विलीन करण्याची सवय आहे, त्यामुळे त्यात काही नवल नाही. लोकसभा निवडणुकानंतर पवार आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करतील अशी बोचरी टीका फडणवीस यांनी केली आहे.
महसुली पट्ट्याप्रमाणे वन हक्काचे जे पट्टे आहेत त्या पट्ट्याचा विचार झाला पाहिजे. निश्चित त्याच्यावरही येत्या काळामध्ये आपण कारवाई करू. आणि एवढंच नाही तर आमचे जे बिगर आदिवासी आहेत त्यांनाही त्यांच्या जमिनीचे पट्टे देण्याचा निर्णय आपण घेतला आणि त्यांनाही त्या ठिकाणी जर घर नसेल तर मोदी आवास योजनेच्या माध्यमातून त्यांनाही घर देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने या ठिकाणी घेतला. कोणालाही बेघर ठेवायचं नाही अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज देशामध्ये मोदीजींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कामं चालली आहेत. आज हिनाताईंसारखी एक शिकलेली अशा प्रकारची नेता ज्या डॉक्टर आहेत, ज्यांना 10 वर्ष आपण निवडून दिलं. आणि मी तुम्हाला सांगतो, भारताच्या लोकसभेमध्ये हा सन्मान मिळणं फार कठीण आहे की अशा प्रकारच्या इतक्या युवा खासदाराला पक्षाची बाजू ओपनिंगला मांडण्याची संधी ही कधीच मिळत नाही. पण मोदीजींनी सांगितलं की हिनाला समजतं, हिना ही हुशार आहे, हिना बाजू भक्कमपणे मांडू शकते. योजना, जनमन योजना, 24,000 कोटी रुपये हे आदिवासी समाजाला मोदीजींनी या ठिकाणी दिले आणि त्यातनं आदिवासी समाजामध्ये पूर्ण परिवर्तन झालं पाहिजे हा प्रयत्न मोदीजींचा आहे. बंधू भगिनींनो, या देशाच्या इतिहासामध्ये देशाचं सर्वोच्च पद आहे राष्ट्रपती पद. राष्ट्रपती हा प्रधानमंत्र्याच्या वर आहे. प्रधानमंत्र्याला नेमण्याचं कामही राष्ट्रपती करतात, प्रधानमंत्र्याला काढण्याचे अधिकार राष्ट्रपतींना आहे. या देशाचा एक एक कायदा राष्ट्रपतींच्या सहीने तयार होतो. आज मोदीजीमुळे त्या सर्वोच्च पदावर, राष्ट्रपती पदावर एक आमची आदिवासी भगिनी द्रौपदी मुर्मूजी या राष्ट्रपती पदावर बसलेल्या आहेत आणि संपूर्ण समाजाचा बहुमान आज मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आपण पाहतो. आज आमचे जे गावगाड्यातले 12 बलुतेदार आहेत, यांचा विचार कधीच कोणी केला नव्हता. जे 12 बलुतेदार आणि पारंपरिक व्यावसायिक आहेत, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आलं पाहिजे, त्यांचा व्यवसाय वाढला पाहिजे, त्यांना अर्थपुरवठा मिळाला पाहिजे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.